आपणा सर्वांच्या वतीनं मी त्यांना आदरांजली वाहतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करून थांबतो. धन्यवाद. टाळ्या नका वाजवू.
कैलासवासी भगवत तात्याबा पवार यांचा आहे आणि तिसरा जो फोटो आहे ते आहे कैलासवासी कुंडलिकराव लक्ष्मण पवार तथा के एल पवार सर. या तिघांना ही आज श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण ही शोकसभा ठेवलेली आहे. त्यांचा थोडक्यात परिचय द्यायचा जर झाला तर हे आपले जे पहिल्या फोटोतले आहेत कैलासवासी चंद्रभान नाना पवार, त्यांना नाना असं सगळेजण म्हणायचे. यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे चौवेचाळीस साली झाला आणि त्यांचं देहावसान सतरा मे. सोनाबाई सोसायटीचे दहा वर्ष आणि दोन मुले आहेत. त्यांचा मुलगा योगेश पवार हा हे सध्या आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत आणि त्यांचा एक नातू मागाशी मी तुम्हाला सांग, एकेकाळी दुसऱ्याच्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करायचे. विचार करा, त्या काळात दुसऱ्याच्या शेतावर सालगडी म्हणून काम करणारा एक अशिक्षित माणूस मराठा विद्या प्रसारक समाज संस्था एक उभी राहते, बहुजनांसाठी काम करते. हे
या शोकसभेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, शालेय समितीचे अध्यक्ष नंदू पाटील पवार, सोसायटीचे माजी चेअरमन
होतं एच पी टी कॉलेज. आणि तो जो काळ होता तो काळ अतिशय वेगळा होता. आणि त्या काळामध्ये हे संपूर्ण गाव सोनांबे गाव जे ओळखलं जायचं त्यावेळच्या दोन महत्त्वाच्या व्यक्ती म्हणजे एक आमचे चुलते भाऊ बाबा पवार.
विठ्ठल मंदिर आहे, त्यांच्या समक्ष त्या विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार करून घेतला. त्यांची एक हातोटी होती काम करून घेण्याची, सर्वांना बरोबर घेऊन काम करून घ्यायचं. त्यामध्ये जेव्हा विठ्ठल मंदिराची फरशी बसवायची वेळ आली तेव्हा नाना मला म्हटले,
मराठा विद्या प्रसारक समाज आणि गुरुवारी मामासाहेब दांडेकर कला भगवंतराव वाजे वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर तसेच मी आणि माझे सर्व एकत्रित कुटुंब यांच्या वतीने सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि दुसरे सभासद भगवंत तात्याबा पवार आणि तिसरे आमचे महाराष्ट्राचे सिंह कैलासवासी प्राचार्य डॉक्टर के एल पवार सर. या तिघांच्याही स्मृतींना आज उजाळा देण्यासाठी आज आपण आपल्या शाळेत शोकसभेचं आयोजन केलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्या मागचा सद्विवेक.
आणि मुख्याध्यापक श्री आरोटे सर यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या महान व्यक्तींच्या सामाजिक, त्याचप्रमाणे आध्यात्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील.
फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे. दुरितां विश्वास धर्म सूर्य पाहो, जो देवांशील तो ते लाहो, प्राणी जात.
मागून या आमच्या आणखी ऍडजस्ट होतील. योगी आपण खाली बसा, पुढचे पुढचे खाली बसा, म्हणजे मागे ऍडजस्ट होतील.